तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या_पाठीत_खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्या वेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
मी आता सांगितलं ना, हे जे काय आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीसची लोकसभे विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.
की आम्ही आधी आमचं बांधून घेणार आहे, आधी ते ते जर आमचा विधानसभेला प्रचार करणार असतील तर आम्ही त्यांचा लोकसभेचा प्रचार करायचा विचार करू.
सगळ्या गोष्टी बोलण्या करण्याच्या नसतात, ह्या गोष्टी कृतीत दिसल्या पाहिजे. शब्द काय, कुणी कुणाला कुठल्याही गोष्टीचा शब्द देतो. दोन हजार नऊ पासून फक्त शब्द देत आलेला आहात. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी तुम्ही तुमची भूमिका ओपनली जाहीर करा, त्याप्रमाणे बघू आपण. अजून बराच काळ जायचं आहे, अजून उमेदवार डिक्लेअर व्हायचा आहे, अजून पक्ष ठरवायचा आहे, अजून बऱ्याच गोष्टी होणार आहेत. ज्यावेळेस संपर्क होईल त्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या माध्यमाच्या समोर येणार आहेत. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की उद्या जर समजा अजितदादा गट यांचा उमेदवार जर समजा ठरला किंवा अन्य कुठली जागा जर कुणी लढलं तर आम्ही एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे. त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आमचे कार्यकर्ते काय सांगतील, आता इथे बऱ्यापैकी सगळे युवक कार्यकर्ते आहेत, फादर बॉडीचे कार्यकर्ते आहेत, अन्य कुठले कार्यकर्ते, ते जे काय भूमिका घेतील त्याप्रमाणेच आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आमच्या लोकांच्या विरोधात जाऊन आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाहीये, हे मला सगळ्यांना स्पष्ट करायचं आहे. पण अजून ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, अजून सगळ्याच गोष्टी अजून बऱ्याच. आता तुमचा प्रश्न मला समजू शकतो मी तुमचा प्रश्न की व्हॅन फिरतीये, कुठं बारामती सभा होतीये, कुठं हे होते, शेवटी तो त्यांचा बालेकिल्ला आहे. तर मला असं वाटतं की त्यांचा पक्ष त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये चाचपणी करत असेल की बाबा लोकांचं काय मत येते. पण अद्याप अजूनही अजितदादांनी तो उमेदवार डिक्लेअर आम्ही केलेला आहे, अद्याप अजितदादांनी किंवा कुठल्याही पक्षांनी डिक्लेअर केलेला नाही.